माहूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2021च्या अनुषंगाने 19 जानेवारी 2021 रोजी शहरातील एकूण 9 बूथच्या मतदार यादीत बोगस मतदार व शहरात वास्तव्यास नसलेल्या मतदारांची नावे 1 जानेवारी 2021 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली होती. सदरची बोगस मतदारांची नावे यादीतून वगळण्यात यावी यासाठी तालुका निवडणूक विभागाकडे पुराव्यानिशी लेखी स्वरूपात तक्रार दाखल केली होती. परंतु बोगस मतदारांची नावे यादीतून वगळण्यात आली नसल्याने भाजपा नेते तथा विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट रमण जायभाये यांनी थेट राज्य निवडणूक आयोगाकडे धाव घेतली आहे. सदर प्रकरणी तालुका निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत गृह चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्यानुसार केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांनी बूथनिहाय मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन चौकशी केली. तसेच जे मतदार शहरात वास्तव्यास नाहीत अशा मतदारांच्या गावात जाऊन त्यांची नावे त्या गावाच्या मतदार यादीत आहे त्याबाबत मतदारांचे जबाब व पंचनामे करून त्यांची नावे यादीतून वगळण्यात यावी अशा अभिप्रायासह तालुका निवडणूक विभागाकडे अहवाल सादर केला. परंतु संबंधित तालुका निवडणूक विभाग व तत्कालीन मुख्याधिकारी यांनी या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असून तालुका निवडणूक विभाग नगरपंचायतीचे तत्कालीन मुख्याधिकारी यांनी केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांनी बोगस मतदान असल्याचा अहवाल सादर केला असताना राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांना व सूचनांना तिलांजली देत सदर बोगस मतदारांची नावे 1 जानेवारी 2021च्या प्रारूप यादीमध्ये जशीच्या तशी समाविष्ट केली. ही बाब निश्चितच लोकशाहीला मारक असल्याने भाजपा नेते तथा विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट रमण जायभाये यांनी थेट 3 डिसेंबर 2021 रोजी राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली. निवडणूक आयोगाने त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयास या प्रकरणी चौकशी करून स्वयंस्पष्ट अहवाल सादर करण्याचे आदेशित केले असल्याने बोगस मतदारांची नावे वगळून तालुका निवडणूक विभाग व दोषी अधिकारी यांच्यावर काय कारवाई होणार की त्यांना पाठीशी घातले जाणार याकडे माहूर वासियांचे लक्ष लागले आहे.
माहूर नगरपंचायत निवडणूक 2021च्या अनुषंगाने निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे माहूर तहसीलमध्ये माहूर शहराची यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्या यादीमध्ये जवळपास 300 ते 400 मतदार हे माहूर तालुक्यातील आजूबाजूच्या गावातील, खेडेगावातील बोगस मतदार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी समाविष्ट केलेले आहेत. त्या संदर्भामध्ये आम्ही निवडणूक आयोगाला एक पत्र तक्रार देऊन तक्रार केलेली आहे. तसेच माहूर पोलीस स्टेशनला एक तक्रार दिलेली आहे त्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये. त्या निवडणूक आयोगाच्या तक्रारीच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने जिल्हाधिकारी यांना नांदेड यांना असे आदेशित केले आहे की त्या सदर प्रकरणाची सविस्तर चौकशी करून स्वयंस्पष्ट अहवाल तात्काळ आयोगाला पाठवण्यात यावा, जेणेकरून ज्या अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ज्या अधिकारी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्या विरोधात माहूर पोलीस स्टेशनमध्ये क्रिमिनल म्हणजे क्रिमिनल तक्रार दाखल केलेली आहे. त्या संदर्भामध्ये माहूर पोलीस स्टेशनची चौकशी चालू आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे ह्या प्रकरणामध्ये जोपर्यंत सदर दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही ते प्रकरण लावून धरणार आहे व तसेच निवडणूक आयोगाकडे दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी हे प्रकरण लावून धरणार आहे.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.